नाशिकमधील महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत महिला पोलीस कर्मचाऱ्यावरच बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस अकॅडमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या बी व्ही जी कंपनीतल्या कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. महिला पोलीस कर्मचारी आणि संशयित आरोपीचे प्रेमसंबंध असल्याची माहिती समोर येली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी सुमित याला अटक करण्यात आली आहे. याबाबत मिळाली माहिती अशी, पोलीस अकॅडमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या कंपनीत कर्मचारी असलेल्या तरुणासोबत महिला पोलीस कर्मचाऱ्याचे प्रेमसंबंध होते. आरोपीकडून महिलेला शारीरिक संबंधासाठी विचारणा करण्यात आली. तिने नकार दिल्यानं आरोपीने पोलीस महिलेला बेदम मारहाण केली आणि तिच्यावर बलात्कार केला. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं जातं, तिथंच असा प्रकार घडल्यानं मोठी खळबळ माजली आहे. धक्कादायक म्हणजे हा सर्व प्रकार महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या रहिवासी वस्तीत घडला आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत रात्रभर सदर महिला पोलीस कर्मचाऱ्याला संशयित आरोपीने मारहाण केली आहे. त्यानंतर संशयित आरोपीने बलात्कार केल्याची तक्रार महिलेने पोलिसात दाखल केली आहे. तक्रार देणारी महिला पोलीस कर्मचारी खासगी रुग्णालयात असून तिच्यावर उपचार केले जात आहेत. बलात्कार आणि मारहाणीनंतर संशयित आरोपीने पीडित महिलेचे व्हिडिओ देखील काढले आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, nashik.